शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचा भाजप आणि महायुतीनं धसका घेतलाय, त्यामुळेच महाराष्ट्रातील दौऱ्यात अमित शहांनी पुन्हा फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं असं जयंत पाटील म्हणाले.
आणि महाराष्ट्रामध्ये
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा मुहूर्त ठरलाय.
त्यांनी जी सुरुवात केली
शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांची अहमदनगरमधील अकोले इथे ही घोषणा आपल्याला समोर येते.
ती महाराष्ट्रामध्ये
पितृपक्ष असल्यानं महाविकास आघाडीचं जागा वाटप आत्ता होत नाहीये. नवरात्रीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या माळेला महाविकास आघाडीचं जागा वाटप होणार असं ते म्हणाले. अहमदनगरच्या अकोलेमध्ये जयंत पाटील कार्यकर्त्यांवर संतापले.
किल्ल्याच्या पायथ्यापासून
अकोले विधानसभेसाठी उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्याची मागणी गर्दीतून एका कार्यकर्त्यानं केली. त्यामुळे संतापलेल्या जयंत पाटील यांनी भाषण अर्ध्यातच सोडलं. पदाधिकाऱ्यांनी त्यांना विनंती केल्यानंतर अखेर ते भाषण करायला तयार झाले.
कोण आहे? हात वर कर.
मुख्यमंत्री शिंदेंच्या नेतृत्वाखाली केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी शिवसेना महाविजय संवाद दौरा काढणार आहे, अशी माहिती शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. मुंबईतील रस्त्यांच्या कामांवरून आजी माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. रस्त्यांच्या घोटाळ्याचा आपण पर्दाफाश केला असा दावा आदित्य ठाकरे यांनी केलाय. तर मुंबईतील रस्ते काँक्रिटीकरणाचं काम आम्ही केलं असा दावा श्रीकांत शिंदे यांनी केलाय.
नसेल, दोन्ही मी एक्सपोज केलं.
आदित्य ठाकरे यांनी मुंबईत शरद पवारांची भेट घेतली. शरद पवारांच्या सिल्वर ओक बंगल्यावर जात आदित्य ठाकरे त्यांना भेटले. सुमारे 20 मिनिटं दोघांमध्ये चर्चा झाली. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात त्यांच्यात चर्चा झाल्याची माहिती मिळते. त्याआधी काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनीही शरद पवारांची भेट घेतली होती. मंत्री छगन भुजबळांची तब्येत अचानक बिघडली आहे. छगन भुजबळांवर मुंबईतील बॉम्बे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विशेष विमानानं भुजबळांना पुण्याहून मुंबईला आणण्यात आलं. पुणे दौऱ्यादरम्यान त्यांची तब्येत खालावली. कालपासूनच त्यांना तापाचा त्रास जाणवत होता. उद्धव ठाकरे विधानसभेच्या तयारीला लागले. ठाकरेंचा विधानसभा विभाग निहाय बैठका सध्या होत आहेत. 2 ऑक्टोबरपर्यंत मातोश्रीवर विधानसभा निहाय बैठकांचा आढावा घेतला जाणार आहे. या बैठकीला जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख यांना उपस्थित राहणार आहेत. मुंबईतील मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात आमदार अबू आझमी विरुद्ध नवाब मलिक अशी लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. अजित पवार पक्ष नवाब मलिकांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. शिवाजीनगर मानखुर्द मतदारसंघात महायुतीकडे उमेदवार नसल्यानं नवाब मलिकांच्या नावाची चर्चा असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
सर्टिफिकेट बनाने में।
धुळे शहर विधानसभेची जागा ही मवियातल्या नेमक्या कुठल्या पक्षाला सुटणार याबाबत तर्कवितर्क लावले जात होते. मात्र खासदार संजय राऊतांनी या मतदारसंघाबाबत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना हमी दिली आहे. त्यामुळे पक्षातील कार्यकर्त्यांचं मनोबल चांगलंच उंचावलेलं आहे. महाविकास आघाडीतील इतर पक्षांची मात्र धाकधूक वाढली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते अमरावतीत विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलं. काँग्रेस आमदार सुलभा खोडके यांच्या मतदारसंघात विकास कामं करण्यात येत आहेत. सुलभा खोडके अजित पवारांच्या पक्षात प्रवेश करणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. येत्या 13 तारखेला ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी चर्चा आहे.
नवी मुंबईत मनसेतर्फे बेलापूर विधानसभा क्षेत्रात परिवर्तन यात्रेचं आयोजन करण्यात आलं. शिक्षण, आरोग्य, रोजगार या विषयांना घेऊन मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वात यात्रेला वाशीमधून सुरुवात झाली. यात नागरिकांशी संवाद साधला जाणार आहे. 2 तारखेला यात्रेचा समारोप होणार आहे. भाजपच्या नेत्यांच्या विधानसभा मतदारसंघातच शिबिरं लावून साहित्य वाटपाचं काम सुरू आहे. राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या आमदारांच्या मतदारसंघात हे शिबिर होऊच नये असं सत्ताधाऱ्यांचं धोरण आहे, असा आरोप अनिल देशमुख यांनी केलाय. 2 दिवसात शिबिर आयोजित केलं नाही तर न्यायालयात जाऊ असा इशारा देशमुखांनी दिलाय. राज्य सरकार तसंच मुंबई महानगरपालिकेवर बसलेल्या प्रशासकांच्या निष्काळजीपणामुळेच अंधेरीतील महिलेचा मृत्यू झाला अशी टीका मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी केली. शिवसेनेच्या सत्ताकाळात गटारांवर जाळ्या बसवण्यात आल्या होत्या, मात्र त्या आत्ता आहेत की नाही हे पाहिलं जात नसल्याचं पेडणेकर यांनी म्हटलंय. संजय राऊतांना कोर्टानं दिलासा दिलेला आहे. त्यांना 15,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आला. डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांच्या याचिकेवर निर्णय देताना कोर्टानं संजय राऊतांना 15 दिवसांची शिक्षा, 25,000चा दंड ठोठावला होता. मात्र राऊतांचा जामीन मंजूर करण्यात आला. खासदार संजय राऊत घाबरत नाहीत, ते लढत राहतील अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी दिली आहे. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊतांना 15 दिवसांची कोठडी आणि 25,000चा दंड ठोठावण्यात आला होता. त्याबाबत विचारलं असता आदित्य ठाकरेंनी ही प्रतिक्रिया दिली. पूजा खेडकरला 4 ऑक्टोबरपर्यंत दिल्ली कोर्टानं दिलासा कायम ठेवला. यूपीएससीत खोटी माहिती दिल्याप्रकरणी पूजा खेडकरवर दिल्लीत गुन्हा दाखल करण्यात आलाय. खेडकरच्या वकिलांनी कोर्टात 15 दिवसांची वेळ मागितली होती, मात्र कोर्टानं त्यांना 1 आठवड्याची वेळ दिली आहे. पुढील सुनावणी 4 ऑक्टोबरला होणार आहे. मुंबईतल्या हाजी अली दर्गा ट्रस्टच्या कार्यालयात धमकीचा फोन आला. हाजी अली दर्ग्यात बॉम्ब ठेवलाय, दर्गा तातडीनं रिकामा करा असा फोन करणाऱ्या व्यक्तीनं सांगितलं होतं. फोन करणाऱ्या व्यक्तीनं स्वतःचं नाव पवन असं सांगितलं होतं. या प्रकरणी ताडदेव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. वक्फ विधेयकावरील संसदीय संयुक्त समितीच्या बैठकीत राडा झाला. बैठकीदरम्यान शिवसेनेचे नरेश म्हस्के आणि टीएमसीचे कल्याण बॅनर्जी यांच्यात वाद झाला. गुलशन फाउंडेशन वक्फ बोर्डाच्या विधेयकाचं समर्थन करत होतं. दोन्ही बाजूंनी वातावरण तापलं असतानाच अध्यक्षांनी हस्तक्षेप केला. ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे यांनीही त्यांचं आमरण उपोषण स्थगित केलंय. ओबीसी आरक्षण वाचवण्याच्या मागणीसाठी ते सहकार्यांसह आमरण उपोषणाला बसले होते. अखेर 9व्या दिवशी त्यांनी उपोषण स्थगित केलं. जरांगेंनी अंतरवालीत पुन्हा उपोषण केल्यास आम्हीही उपोषण सुरू करू असा इशारा त्यांनी दिलाय. धनगर समाजाच्या आंदोलनात सहभागी झालेले दोघं बेपत्ता झाले आहेत. अहमदनगरच्या नेवासा फाटा इथे धनगर समाजाचं उपोषण सुरू होतं. त्यात सहभागी झालेल्या दोघांनी प्रवरा संगम इथे गोदावरी नदीत उडी मारल्याची चर्चा आहे. चिठ्ठी लिहून दोघं बेपत्ता झालेत. अग्निशमन दलाकडून नदीपात्रात त्यांचा शोध सुरू करण्यात आलाय.
अहमदनगरमध्ये आमदार रोहित पवारांच्या पुढाकारानं राज्य राखीव पोलीस दल प्रशिक्षण केंद्र उभारण्यात आलंय. त्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आलेल्या रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षण केंद्राच्या प्रवेशद्वारावरच पोलिसांनी अडवलं. त्यामुळे कार्यकर्त्यांनी प्रवेशद्वारावरच घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन केलं. नगरमध्ये भाजप आमदार राम शिंदेंचा बॅनर अज्ञातांनी फाडला. जामखेड तालुक्यातील कुसड गावात आमदार रोहित पवारांनी SRPF प्रशिक्षण केंद्राचा लोकार्पण सोहळा आयोजित केला होता. या केंद्रापासून काही अंतरावरच राम शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी आभाराचा फलक लावला होता, तो फाडण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांकडून शक्तीपीठ मार्गाच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली. विशेष म्हणजे भाजप आमदार अशोक उईके यांनी महामार्ग होईलच या दृष्टीने प्रयत्न करणार अशी भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी योग्य मोबदला देऊन लवकरात लवकर भूसंपादन करावं, महामार्ग तयार करावा अशी मागणी शक्तीपीठ महामार्ग कृती समितीनं केली आहे. हिंगोलीत आमदार खासदाराविरोधात आदिवासी समाज आक्रमक झालाय. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र द्यावं अशी पत्र लिहून मागणी करणाऱ्या ठाकरे गटाचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या विरोधात आक्रमक झाले. यावेळी आमदार आणि खासदारांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. राज्य सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांच्या महत्त्वाच्या प्रलंबित मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी चंद्रपुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. अनेक प्रलंबित मागण्या आहेत, त्यांच्या पूर्ततेसाठी आणि शासनाच्या भूमिकेचा कडाडून विरोध करण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. धुळे जिल्हा परिषदेवर उमेद कर्मचारी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. शासकीय सेवेत कायम समाविष्ट करून घ्यावं या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. उमेद संघटनेच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चात शेकडोंच्या संख्येनं कंत्राटी अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. अकोल्यात उमेद कर्मचाऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांना शासनाच्या समक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्यावं या मागणीसाठी मोर्चा काढत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. बीडच्या परळी तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यानं झाडावर चढत आंदोलन केलं. शेतकरी सुरेश उपाडे यांनी काम होत नसल्यानं हे पाऊल उचललं. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत झाडावरून खाली उतरणार नाही असा पवित्रा सुरेश यांनी घेतला. या प्रकारामुळे परिसरात तणावाचं वातावरण होतं. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात महाराष्ट्रानं मोठी भरारी घेतली आहे. पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनं महाराष्ट्रानं मोठं पाऊल उचलल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. जलसंपदा विभाग आणि SJVN limited new energy यांच्यात सामंजस्य करार झाल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. सोलापूरमध्ये कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक श्री पांडुरंग साखर कारखान्याची वार्षिक सभा पार पडली. या सभेत उत्तम व्यवस्थापन करणाऱ्या शेतकऱ्यांना पांडुरंग भूषण या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या संस्थेनं राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर साखर उद्योगातील अनेक पुरस्कार मिळवलेत.
गेल्या 15 ते 20
पॅरासिटेमॉलसह 50हून अधिक औषधांवर बंदी घालण्यात आली आहे. सेंट्रल ड्रग्ज स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनच्या गुणवत्ता चाचणीत 53 औषधं नापास झाली आहेत. पॅन्टासिडसह बीपी, मधुमेहाच्या औषधांचाही यात समावेश आहे. डायक्लोफिनॅक, अँटीफंगल औषधं, फ्लुकोनाझोल आणि व्हिटॅमिनच्या औषधांचा देखील यात समावेश आहे. मंकीपॉक्स संदर्भात केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारांना मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. मंकीपॉक्सच्या संशयित रुग्णांचं विलगीकरण करावं, सर्व राज्य सरकारांनी नागरिकांमध्ये मंकीपॉक्सविषयी जागरूकता वाढवावी यासह इतर मुद्द्यांचा मार्गदर्शक सूचनांमध्ये समावेश आहे. नाशिकच्या आरटीओ ऑफिसच्या कर्मचाऱ्यांनी गेल्या 3 दिवसापासून बेमुदत संप पुकारलाय. संपामुळे आरटीओ कार्यालयातील काम पूर्णपणे ठप्प झालंय. यामुळे कार्यालयात गेल्या 3 दिवसापासून शुकशुकाट पाहायला मिळतोय. नालासोपारा पूर्वेकडील बावशेतपाडा इथे दरड कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र यातील शेकडो घरांना धोका निर्माण झालाय. वसई विरार पालिकेनं पालिकेच्या क्षेत्रातील अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याचा धोका असल्याचं जाहीर केलं, मात्र जबाबदारी झटकल्याचं समोर आलंय. नाशिक शहरात पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. गंगापूर धरणातून 550 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. होळकर ब्रिजपर्यंत 1150 पाण्याचा गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग होतोय. त्यामुळे दुतोंड्या मारुतीच्या पायाला पाणी लागलेलं आहे. तर गोदाघाटच्या अनेक छोटी मोठ्या मंदिरांना पाण्याचा वेढा पडलाय. नाशिक शहरात जोरदार पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. नाशिकमध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालंय. हवामान खात्यानं नाशिकला येलो अलर्ट जारी केलाय. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील कुवे इथल्या फरशी पुलावरून दुचाकीसह तरुण वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. मनोज यशवंत मराठी असं पाण्यात वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. या तरुणाचा शोध सुरू आहे. खेडमधील जगबुडी नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना देण्यात आल्या. हवामान विभागानं रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट दिलाय. रत्नागिरीत जोरदार पाऊस सुरू आहे. नागपुरात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलं. हवामान विभागानं नागपूरसह विदर्भाला येलो अलर्ट जारी केलाय. वर्ध्यातील ग्रामीण भागात जोरदार पावसानं हजेरी लावली. गेल्या आठवड्याभरापासून पावसाची रिमझिम सुरू आहे. पावसामुळे शेतमालाला फायदा होतोय. अकोल्यात दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली. अकोल्यासह विदर्भात हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलेला आहे. पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळालाय. बरसलेल्या या जोरदार पावसामुळे वातावरणात चांगलाच गारवा निर्माण झालाय.